तू काय आहे ते? अरे कार्टूना, ए तोडशील तो उभं राहतोस काय त्याच्यावर? तिचं आहे ते, तुझं नाही. शांत शांत, हा शांत हो गुड्डू. ए बाबू, हे तुझ्यासाठी आहे बाबू, तुझ्यासाठी आणलंय. तू बघणार नाही सोन्या? थांब ना गोल्डन, सगळ्या वस्तू तुझ्यासाठी नसतात. शांत, खोलायचं आहे. शांत राहणार आहेस तू? शांत राहणार आहेस? काय सांगितलं मी तुला? शांत राहायचं आहे. सगळ्या गोष्टी तुझ्यासाठी नसतात. शांत, चिडू नकोस. हा, असं राहायचं शांतपणे. मी येणार आहे, काही खोलायचं रे, जरा थांब आहे, मी कात्री घेऊन येणार आहे. स्वीटीचं लक्ष नाही, जिच्यासाठी आणलंय तिचं लक्ष नाहीये. बोलू, तुझ्यासाठी आणलंय, तू नाही बघणार आहेस, तुला बघायचं नाहीये. गोल्डनला बघ किती घाई लागली आहे. गोल्डूला बाबू घाई लागली आहे. उठ आणि बघ काय आहे ते. गोल्डनला आमच्या सगळ्याचीच घाई असते. हे बघ काय आणलंय. थांबा, चोरी ठेवते, नाही तर गोल्डू घेऊन जाईल. हिलुली, हा कोण नाहीये? आलं बाबू माझं ते बचलं. बचटी स्वीटी फिरायला चालला रे, फिरायला. तिला होता फिरायला, मग ती घाबरली. शांत शांत. गोल्डनचा जीव का ते मग बसली आतमध्ये आता का. गोल्डनचं बघ कसं झालंय ते, ती आतमध्ये बसली. चिटू बस तू, काय नाही. ए बघतोस काय त्याच्यावर? किती खोट आहे बघ. अरे अरे पडलं ते, थांब. गोल्डन असं नाही करायचा, ती एवढी चांगली आहे, तू कशाला बघ खोटी. असं नाही करायचं. तुला आहे ना एवढं सगळं तुला आणतो ना. किती बघा डांबीस आहे तू. अरे आपली आहे ना ती, असं करतात. ती ती बसली आहे ना बॅग मध्ये, म्हणून करतोस म्हणून करतोस. मारू पटका काय, त्याच्यासाठी आणलं नाही ना आम्ही. असं करतात. आपली आहे ना ती. बस बाबू, तिला बाहेर यायचं. सोनी, स्वीटू स्वीटू काय नाही बघ, हे बघ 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 हे बघ. गोल्डन तू शांत हो.
हे बघ, हे बघ. गोल्डन आला ना स्वीटी का याच्यातून मारायचं त्याला. स्वीटू स्वीटीला वरती ठेवला. हा खोटा आहे गोल्डन, एक नंबरचा खोटा गोल्डन आहे. त्याला ना तिला घेतलंय म्हणून त्याचा जीव नुसता वर खाली वर खाली होत आहे. ए तिच्यावर भुकला काय आणि काय काय हे असं राहायचंय बसून तुला. तिला ना नवीन आहे ना त्याच्यामुळे जरा ती हे होतीये, समजत नाही तिला कसं आहे काय आहे ते. हा हिला असं आवडतं बसायला असं. कशा आहे बाबू दाखव. ए बाबू, ए पिलुडी पिलुडी, ए बाई ए बाई ए बाई, इथून बाई इथून बाई इथून आलं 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 आलं. यायचं आहे बाहेर, यायचं आहे तुला शनी. ए गुडू, ए गुड्डी, स्वीटू स्वीटू, इवे इवे इकडून बघायचे इकडून बघायचे बाबूला. ही मला वाटतं घर समजूनच याच्यात राहणार आहे. आणि याचा जीव बघा कसा होतोय तो. का तिला भुकलास तिच्यावरती तू असं करतात? तिला जरा ना बसू दे त्यामध्ये, जरा तिला समजू दे काय नक्की काय आहे ते. ती बघत राहणार आहे किती वेळ आधी ते निरीक्षण करणार. तिला जिथपर्यंत आपलंसं वाटत नाही ना ते तिथपर्यंत तिचं असं असणार आहे. गुडे ये बा ये बा ये बा ये बा ये बा ये बा आलं आलं बाबू माझ्या पे खेळतय खेळतय. ए पाडशील दगड खेळ. ह्याचा बघा कसं होतंय ते. हा कार्टून आहे एक नंबरचा. ती खेळायला लागला ह्याचा हे होणार नुसता. ही बघा स्वीटी बसूनच आहे किती वेळ, म्हणजे मी जिथपर्यंत बोलवते तिथपर्यंत ती बसूनच होती आतमध्ये. ए बाबू बरं आहे ग, बरं आहे ग, बरं आहे. ए सोना, ए सोना, ए सोना. तिला खेळायचं असतं पण ना गोल्डन डांबीस आहे ना, गोल्डन आमचा मस्ती कोल आहे. गोल्डनचं असं असतं की माझ्यावर खेळायचं सगळ्यांनी. हां शेटूसाठी नाही, शेटूसाठी नाही. ए बा ए बा वटी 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 बघा वटी. गुडू, ए गुड्डुडी माझी बसली आहे, बसली आहे बाबू तू. हे बॅग तुला बाहेर ठेवू का गॅलरीमध्ये? मग तिथून बघत बसेल चिमण्या. यावरती प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे बाबूच्या. चल तिला बसू दे जरा, तिला बरं वाटेल आणि तिला कम्फर्टेबल वाटेपर्यंत तिला बसू दे याच्यातच. हा बघा, हा हा कसा बोलतोय बघा. कशा करतोस? ऊ कुकर घालतोय.
ते तू बॉक्स घे आता, ती मारेल तुला. अरे बघितलं कसं? हा तिला तर चांगलं भेटलंय, कळलंच गोल्डन. अरे बघा बघा गोल्डन बघा कसं भुकतोय तिच्यावर. कोणावर पण कोणावर भुकतोस तू रे? तो का पाडवलास बॉक्स तू खाली? बॉक्स पाडवलं खाली, तो तर ठेवायला पाहिजे. बघते बघा कशी ती. चल आपण बघतच राहू तिच्याकडे. कार्टून याचा जीव नुसता खालीवर येतोय. लाईट आली आता, गेली का आली? हे बघा, ही आता इथून तिला डोकं बाहेर काढायला आहे ना, तर तिला दाखवलं तर बघा कशी राहिली आहे ती डोकं काढून बाहेर. <laughs> ए गुडू, आणि गोल्डनचं काय आलं माहिती काय? अरे बाबा स्वीटीला काय काय भेटलं, मला नाही काय भेटलं. तुला राग येतो ना, तू राहा ना तू गप्पपणे. हा ना डाबीच आहे, याला सगळ्या गोष्टी पाहिजे, तिला भेटर आहे मला भेटायला पाहिजे सगळं. हं सगळे ह्याचे लाड, सगळे लाड करायला पाहिजे सगळ्यांनी. हा स्वीटीचे नाही करायचे होय कुसका गोल्डन. मग स्वीटूलाही चांगली आहे बबुडी माझी बसली आहे बघ कशी ती. ए गुड्डी कशी राहिली आहेस, कशी राहिली आहेस बघा. बोल पण नका बघा कशी काढली आहे ती. नका ना कापली ना का पटकन वाढवते डांबीस. ए सिटू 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 बबडू माझी ती.